नमस्कार.
नमस्कार.
अ, आज एक चांगली अशी गाडी झाली या भिवंडीच्या इतारे मैदानामध्ये.
हो.
अ, आपले संदीपभाई माली, अ, बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष यांचा एक्केचाळीस बेचाळीस अर्जुन आणि त्यासोबत जालनावरून उतरवलेला हारण्या ही गाडी पलवली.
हरण्या.
छान गाडी झाली, काय बोलाल?
एक नंबर गाडी पळायला. ती बी बैल आमच्याकडलाच आहे.
तुमच्याच इकडला बैल आहे का तो?
हां, जालन्याचा.
त्यांच्या त्या मालकाचं नाव काय आहे?
मालकाचं नाव काय तेवढं माहीत नाही, नवीन आहे सध्या बैलगाडी क्षेत्रात.
म्हणजे पहिल्यांदाच मुंबईला आलाय का?
हां, पहिल्यांदाच बैल मुंबईला आला.
छान पळाली गाडी.
छान पळाली, एक नंबर बैल पळाली दोन्ही बी.
आणि समोरनं गाडी पण खूप मोठी होती.
हो.
मला वाटतं आज या मुंबई बिंजोरमध्ये ज्या बैलाचं नाव आहे शॉटगन म्हणून असा ओळखला जातो, कानाशेठ पाटील व दीपक शेठ पाटील यांचा मेहरबान आणि दिनेश दुधकर भालगाव यांचा चंदर, तो पण खूप प्रसिद्ध झाला आता.
हो ना, हो ना. हो, ते चांगले बैल पळते, मेहरबान बी चांगला पळतो.
एक गोष्ट म्हणजे गाडी खूप छान, म्हणजे प्रेक्षकांना पाहण्यासारखी गाडी झाली.
हो हो.
काटाकीर लढत स्वतःमध्ये झाली.
हो ना.
सांगा ना थोडीशी माहिती, कधी आल्यात
आम्ही आठ दिवस, पंचवीस तारखेला आलतो. पंचवीसपासून येतच राहायला भाईच्या कोट्यावर.
बाई भाईच्या इथं?
हां.
बाईचं जे नाव आहे मुंबईला, खरोखर एक चांगल्या ठिकाणी तुमचा म्हणजे एक करार झाला आहे अर्जुनचा.
हो.
आता यो पूर्ण सीझन करार आहे का?
पूर्णच काय काकाला माहीत आहे तेवढं, आपल्याला नाही माहीत, काकाला माहीत आहे.
मुंबईचा सीझन म्हणजे बिंजोरचा ही सीझन पूर्ण नाही का?
हम्म. आहे, पूर्णच आहे.
पूर्ण आहे ना, कारण कुंदन दादा माली यांच्या नावावर आहे ना बाईला.
हम्म. हम्म, हम्म.
काय बोलाल, एक मोठ्या दावणीला आलाय, कसं वाटतं तुम्हाला?
एक नंबर दावा ना, मालक बी चांगला आहे याचा, समजा चांगला आहे. भाईचं नाव म्हणजे विषय खतम.
विशेष म्हणजे आणि बैल खूप छान पळतोय आज, अखंड महाराष्ट्रभर त्याची चर्चा आहे.
हम्म. ते पळते ना. हो ना.
मागे एक दोन मैदान बैल दिसत नव्हता, मुंबईलाच होता. मुंबईला पण मला वाटतं आता दोन मैदानामध्ये त्याला जोरत नाही झाला,
नाही झाला, वापस आलो.
वापिस आला ना, उसटण्यावरून वापिस आला.
उसाट नेऊन वापस आलो.
त्यानंतर मला वाटतं अजून कुठल्या तरी मैदानामध्ये होता.
देसाईला.
हां, देसाईला पण तिथं पण नाही झाली ना का?
देसाईला झाली ना.
झाली का गाडी?
हो.
हां, तिथं गा गाडी झाली. यो सैराट पालाला त्याच्यासोबत आणि समोरची गाडी पाकली ती, नाहीतर ती पण एक चांगली प्रेक्षणीय लढत पाहायला मिळाली.
हम्म. हो हो. हो हो. ती बी चांगली पळते गाडी.
या मैदानाविषयी काय बोलाल? मुंबईला आता इथं इतकी चांगली मैदानं होतात बघा.
एक नंबर मैदान आहे.
आणि आता इथं मुंबईला बैल किती दिवस झाले इथं आहे आता?
आता पंचवीस म्हणल्यावर आज पहा ना, आजची तारीख किती आहे? नऊ.
नऊ, दहा बारा दिवस झाले.
दहा बारा दिवस झाले. हो.
आणि वरती पण चांगला एक करार आहे आपले मॅडमच्या सोबत.
हो, मॅडम आपली. हो.
छान, त्या पण मॅडम खूप छान आहेत, प्रेमळ स्वभाव आहे त्यांचा.
एक नंबर मॅडम. हो ना.
बैलाचा इतका नाव झालं ना, प्रसिद्धी झाली, काय मग तुम्हाला काय वाटतं असं, म्हणजे काय मिळालं तुम्हाला
हो. आनंद, आपलं नाव झालं, बैलाचं बी झालं, त्याच्यामुळं आपलं झालं. ते आहे तर आपण आहे.
आता? बरोबर आहे. आता दात लावलाय का त्यांनी?
हो, दुसरं झालं.
दुसरं झालाय ना आता.
हो.
कसा आला तुमच्या दावणीला सांगा ना एकदा पुन्हा. पहिले तर आपण ऐकलेलाच आहे.
आम्ही आमचे काकाचे मित्र राहतात त्याच्याकडून घेतला विकत. विकत घेऊन मग आम्ही इकडं चालू केलं पळवाना.
म्हणजे तुम्ही घडवला तो,
हां, त्यानं घडवलं, आपण विकत घेतलं त्याच्याकडून.
तुम्ही विकत घेतला आणि प्रसिद्ध पण मला वाटतं तुमच्याच दावणीला झाला तो.
हां. हो, आमच्याच दावणीला.
तुमच्या भागामध्ये ना खूप छान छान बैला वाजतात तो. अ, जसं लखन पण आता, त्याच्यानंतर चित्रा, राजा सम्राट ही तुमच्याच भागातली बैला ना?
हो. लखन. हो. हो हो, आमच्याकडलेच.
आज अखंड महाराष्ट्रभर त्या बैलांची चर्चा होते.
होते ना.
मागं एक रील व्हायरल झालेली तुमची खूप चांगली, अ, ज्या ज्यांनी बोलतो बैल न दिला तर त्याच्या गटामध्ये गाडी झोपून बोलतो त्याला टोकायचा, म्हणजे काय असं?
हो हो. नाही नाही नाही, ठोकायचा विषय नव्हता, ते ते बरोबर होतं समजा.
हो बरोबर, म्हणजे जसं आपल्याला कोणी,
आपण गलत काय बोललो नव्हतं, जे काय ते खरं.
पण रील खूप व्हायरल झाली तुमची.
हो.
<laughs> आणि खरोखर असा भरपूर सारे गाडा मालक ना असा विचार पण केला असेल तुमच्या नंतर की चला जो बैल नाही देत आपण अ, त्याच्या गटामध्ये गाडी झोपून आपण गाडीचा गुलाल घेऊ त्या गटामध्ये, नाही का?
हम्म. बरोबर आहे. हम्म.
आज अ, मुंबईवर अ, म, भ- भरपूर सारी बैलं आहेत, भरपूर साऱ्या बैलांची मागणी असते अर्जुनसोबत पळायची,
हो ना.
काय बोलाल?
काय ना, आनंद.
आ- आणि आजचा जो इथं तुम्ही ड्रायव्हर कोण बसवलेला या आताच्या गाडीवर?
आमचा किसन.
किसन, म्हणजे तुमच्याच भागातला आहे का?
हम्म. बस आता आनंद, बस झाली एवढीच.
अ, दादाच्या विषयी सांगा ना थोडी, देखरेख बैलाची कोण करतंय?
मीच.
तुम्हीच देखरेख करता का?
हां, मीच बघतो त्याचं चेक.
सर्व तुम्हीच बघता.
समजा.
तुमचं नाव काय?
रोहित मस्के.
रोहित मस्के.
हां.
आणि प्रॉपर म्हणजे एक्झॅक्ट कोणाच्या नावाचा बैल आहे हा?
विलास शेठ पवार, जालना.
जालना.
हम्म.
आणि मला वाटतं आज पुन्हा अजून एक गाडी खेळायची इच्छा पण आहे वाटतं दा भावांची.
हो आहे दादाच्या मतानं.
चालेल, जास्त वेळ नाही घेऊ आपण, प- त्याला पण अ, थोडा वेळ पाहिजे, विश्रांती पाहिजे, कारण दुसरी गाडी पळायची आहे त्याची.
हम्म. हो हो.
अ, आज इथं मैदानामध्ये चार चाकी आहे, काय वाटतं तुम्हाला?
आनंद.
<laughs> आनंद वाटतंय.
आनंद ज्याच्या नशिबात असली त्याला भेटत.
हो बरोबर आहे. चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.